विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात वृंदावन, पंढरपुरात वृंदावन, तुळशीहार तुला दिसतो छान, तुळशीहार तुला दिसतो छान. उभा तुळशी बनात, उभा तुळशी बनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चंद्रभागा, पंढरपुरात चंद्रभागा, मला बसायला नाही रे जागा, मला बसायला नाही रे जागा. तुझ्या या मंदिरात, मला बसायला नाही रे जागा. तुझ्या या मंदिरात, तुझ्या या मंदिरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चौफेर नजरा, पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा, रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा. क्षणिक क्षणात, क्षणिक क्षणात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल.
विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. कोणी देव आहे म्हणे पंढरपुरी, कुणी आहे म्हणे हृदयी अंतरी. कुणी देव आहे म्हणे पंढरपुरी, कुणी आहे म्हणे हृदयी अंतरी. देव शोधू कसारे कळेना मला, देव शोधू कसारे कळेना मला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. भक्त वाट पाहते तुझी श्रीहरी, वेळ झाला कशाने तुला मंदिरी.
भक्त वाट पाहते तुझी श्रीहरी, वेळ झाला कशाने तुला मंदिरी. चक्रधारी प्रभू तू कुठे थांबला, चक्रधारी प्रभू तू कुठे थांबला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. दास तुकड्या म्हणे वीट गेली कुठे, मागे लाविली माया कधी ना सुटे. दास तुकड्या म्हणे वीट गेली कुठे, मागे लाविली माया कधी ना सुटे. विठुराया तू धाव झडकरी जरा, विठुराया तू धाव झडकरी जरा. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केले दही दूध लोणी, उचलूनी घ्याना देवा केळाची फणी. फराळाला केले दही दूध लोणी, उचलूनी घ्याना देवा केळाची फणी. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केले भगरीचा भात, उचलूनी घ्याना देवा खारकीचे ताट. फराळाला केले भगरीचा भात, उचलूनी घ्याना देवा खारकीचे ताट. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केले बदामाचा मेवा, राई रखुमाईला सोबत आणा. फराळाला केले बदामाचा मेवा, राई रखुमाईला सोबत आणा. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केले गाजराचा हलवा, जनाबाईला सोबत बोलवा. फराळाला केले गाजराचा हलवा, जनाबाईला सोबत बोलवा. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या च्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. माझ्या घरी भजन वाजे टाळवीना, पंढरीच्या पांडुरंगा भजनाला याना. माझ्या घरी भजन वाजे टाळवीना, पंढरीच्या पांडुरंगा भजनाला याना. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना. माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना.